नमस्कार मित्रांनो, मी रयत शेतकरी संघटनेच्या वतीने डॉक्टर प्रशांत भीमराव पाटील आज आपल्यासमोर Jamner Majha social media group, social media news या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा केला होता. शेतकऱ्यांना लाभही मिळाला, दोन टप्प्यात लाभ मिळाला होता. आता मागच्या आठवड्यामध्ये गुरुवारी आपण पुन्हा रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे सदस्य सुभाष भाऊ ठोंबरे असतील, दीपकदादा कदम असतील, गुरुदास कन्हेरकर असतील, दत्ता परदेशी असतील, नरेंद्र परदेशी होते, यासारख्या तमाम सदस्यांच्या सोबत शेतकऱ्यांच्या माध्यमातून गुरुवारी तहसीलदार जामनेर यांना आपण पीक विमा 2024च्या खरीपाचा पीक विमा मिळाला पाहिजे या संदर्भात निवेदन दिलं होतं. आणि निवेदन दिल्यानंतर तहसीलदार साहेब आगडे साहेब, त्याचबरोबर नायब तहसीलदार निंबोळकर साहेब यांनी आमच्या समक्षच तालुका कृषी अधिकारी यांच्याशी चर्चा केली आणि आम्हाला आश्वस्त केलं होतं की 8 दिवसापर्यंत तुमची मागणी ही निश्चितच पूर्ण होईल. आज ती मागणी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम जामनेरचे तहसीलदार नानासाहेब आगडे साहेब, नायब तहसीलदार निंबोळकर साहेब आणि जामनेरचे कृषी अधिकारी साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या या लढ्याला, पीक विम्याच्या लढ्याला नेहमीच यश येत आहे, परंतु ते यश समाधानकारक नसतं. आजही जर आपण पाहिलं तर कालपासून शेतकऱ्यांना पैसे पडायला सुरुवात झालेली आहे, परंतु हेक्टरी 700, हेक्टरी 1500, हेक्टरी 2000 ही मदत नाही म्हणू शकत आहे. 1500 रुपयात नागाटीसुद्धा होत नाही. त्या शेतकऱ्याला कपाशीची लागवड करताना जो खर्च येतो आहे, खरं तर ज्याप्रमाणे मागच्या वर्षी आंदोलनाचं स्वरूप तीव्र झाल्यावर आम्हाला नंतर पुन्हा सरसकट रक्कम मिळाली, तशी रक्कम मिळणे गरजेची होती. आज तुम्ही जे आम्हाला 1500 रुपये हेक्टरी देताय, आता 2 एकरात 2.5 एकरामध्ये कपाशीचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे त्या कपाशीचं हातात उत्पन्न शून्य आलेलं आहे, तर त्या पद्धतीनेच तुम्ही द्यायला पाहिजे. 1500 रुपयाचा बेस सरकार जो ठरवतो हा चुकीचा आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा आभार तर मी या ठिकाणी मानतोच आहे, परंतु रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही पुन्हा आम्हाला सरसकट ही मदत पीक विम्याची व्हायला पाहिजे यासाठी आमचा लढा कायम राहील. मी पुनश्च एकदा प्रशासनाचा या माध्यमातून, रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतो, परंतु आमचा लढा कायम राहील. त्याचबरोबर JAMNER MAZA SOCIAL MEDIA NEWSच्या माध्यमातून जामनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की आपण सुद्धा या लढ्यामध्ये सामील व्हा. या लढा केवळ 50-100 शेतकऱ्यांचा नाही तर तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांचा आहे. आपल्या घरातील कुटुंबातील एका सदस्याला या लढ्यासाठी वेळ काढणं गरजेचं आहे.
तरच आपल्याला सरसकट मदत मिळेल. नाहीतर 1500 रुपये मदत घेऊन आपण घरी बसणे आणि सरकारच्या नावाने शंक करणे याला कुठलाही अर्थ नाही आहे. जर आपल्याला सरसकट मदत हवी असेल तर सर्व शेतकऱ्यांनी जागृत होणे गरजेचे आहे. मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण या लढ्यामध्ये सामील व्हा. सरसकट पीक विमा आपल्याला मिळाला पाहिजे, या मुद्द्यावर आपण ठाम राहिलं पाहिजे, एवढी मी नम्र विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो. पुनश्च एकदा प्रशासनाचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.